नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय, जे तुमच्यात आहे तेच मिळवायचा प्रयत्न करा. मित्रांनो, जे तुमचं हरवलंय माणसाने तेच शोधावं आणि जिथं हरवलंय तिथंच शोधावं, नाहीतर आपलं अनमोल आयुष्य वाया गेल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, संपूर्ण आपल्या आयुष्याचा आणि विश्वाचा विचार केला तरी या विश्वामध्ये एकही माणूस असा नाही की ज्याच्यात कोणती कमतरता नाही आणि ज्याच्यात कोणतं जास्ती पण नाही. म्हणून आपल्यात कुठंतरी काहीतरी कमी आहे, म्हणून आपण दुःखी होणं, म्हणून आपण कष्टी होणं आणि आपण तिष्ठत राहणं याच्यापेक्षा नेमकं आपल्यात काय आहे याचा शोध घ्यावा, त्याच्यावरती कडवी मेहनत करावी आणि हवं ते यश आपण प्राप्त करून घ्यावं असं मला वाटतं. मित्रांनो, तुम्ही कस्तुरी मृग बघा, तो आयुष्यभर रात्रंदिवस त्या कस्तुरीच्या सुगंधासाठी आयुष्यभर बेचैन होऊन तो सैरा वैरा वाऱ्याच्या गतीने धावत असतो. पण मित्रांनो, याला या कस्तुरीचा सुगंध कधी मिळालो? कारण तो कुठे आहे हे जोपर्यंत त्याला कळत नाही की या कस्तुरीचा सुगंध आपल्या आतमध्ये आहे, आपल्या पोटात आहे, आपल्या बिंबीत आहे, तोपर्यंत याचं अस्ताव्यस्त सैरावैरा भटकणं काय कामाचं आहे? जे कस्तुरी मृगाच्या बाबतीत घडलं तेच माणसाच्या बाबतीत घडलं. यश मिळवण्याच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी लागतात त्या गोष्टी मित्रांनो तुमच्या आतमध्ये आहेत. कुठं शोधत बसला, कुठं रात्रंदिवस पळताय तुम्ही? कारण हे सगळं आतमध्ये आणि जोपर्यंत त्याचा शोध तुम्ही घेत नाही, ते तुम्ही बाहेर काढत नाही आणि त्या त्या क्षेत्रामध्ये त्याचा उपयोग करत नाही, तोपर्यंत मित्रांनो आयुष्यातली तुमची फरफट कधीच कमी होणार नाही. की आपण म्हणतो की परमेश्वराने आपल्याला निर्माण करतानाच एक स्पेशल माणूस म्हणून निर्माण केलेले आणि ज्यावेळेस आपल्याला जन्माला घातलं त्यावेळेस त्यांनी आपल्याला काही गोष्टी जन्माबरोबरच देऊ केलेल्या आहेत. उदाहरणार्थ गुण वैशिष्ट्ये, तुमच्यातली ताकद, तुमच्यामधली कार्यक्षमता आणि तुमच्यामध्ये असणारी जी काही लागणारी साधनं आहेत, हे सगळं तुम्हाला अगोदरच तुम्ही दिलेलं आहे. फक्त तुम्ही ती ओळखा. आपल्यात कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये काम करण्यासाठी आपल्यात कोणतं गुणवैशिष्ट्य आहे, कोणती कार्यक्षमता आहे, कोणती ताकद आहे, हे ओळखा तुम्ही आणि त्याचा त्या त्या कार्यक्षेत्रामध्ये उपयोग करा. मित्रांनो, you are definitely successful, की 100% तुम्हाला यश मिळणार आहे. बघा, एक साधी गोष्ट आहे, जो मासा असतो ना पाण्यात विहार करणारा, त्यांनी सुद्धा आपल्यामध्ये कोणती ताकद आहे, कोणतं गुण आहे, कोणती कार्यक्षमता आहे, हे त्यांनी अचूक ओळखलं आणि म्हणून तो उत्तम पद्धतीनं पाण्यामध्ये विहार करू शकतो, कारण त्यांनी ओळखलं आपल्यामध्ये हे स्किल आपल्यामध्ये आहे. गरुडाच्या बाबतीत बघा तुम्ही, गरुड आकाशामध्ये उंच भरारी का मारू शकतो? कारण त्यांनी सुद्धा ओळखलं की माझ्यामध्ये नेमकं काय दडलंय, की माझ्यामध्ये तेच गुणवैशिष्ट्य आहे, माझ्यामध्ये तीच कार्यक्षमता आहे, तीच माझ्यामध्ये ताकद आहे आणि माझ्यामध्ये बलस्थान तेच आहे आणि म्हणून मी आकाशाला गवसणी घालू शकतो. काय हो, एक कीर्तनकार, त्या कीर्तनकारांनी सुद्धा ओळखलं की अध्यात्म सांगण्याची ताकद, अध्यात्म सांगण्याची कार्यक्षमता हीच माझ्यात आहे, तेच बलस्थान माझ्यात आहे, म्हणून मी एक जगविख्यात कीर्तनकार बनू शकतो. मग मित्रांनो, हे ह्यांना जमतं, आपल्याला का जमू शकत नाही? लता दिदींनी काय केलं? लता मंगेशकरांनी हेच केलं ना की आपली ताकद, आपली गुणवैशिष्ट्ये, आपली कार्यक्षमता आणि आपली बलस्थानं आपल्या कंठात आहेत, माझ्या गळ्यात आहेत, हे त्यांनी ओळखलं म्हणून त्या जगविख्यात गायिका म्हणून आजही त्यांचं नाव आपण मोठ्या भक्तिभावाने घेतो. मित्रांनो, PT उषाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला सांगता येईल ना की त्यांची कार्यक्षमता, त्यांची ताकद त्यांनी आपल्या पायामध्ये ओळखलेली होती, आपल्या पळण्यामध्ये ओळखली होती आणि म्हणून जगामधल्या की उत्तम प्रकारच्या धावपटू म्हणून आजही आपण त्यांचं नाव आदराने घेतो. मित्रांनो, ही यशाच्या शिखरावरती पोचलेली माणसं आहेत. हे ह्यांनी काय केलं? आपल्यातल्या कार्यक्षमता काय, आपल्यातली बलस्थानं काय आहेत, आपल्यातली ताकद कोणती आहे आणि आपल्यातलं गुणवैशिष्ट्य त्यांनी अचूक ओळखलं आणि त्याचा उपयोग त्यांनी थोडासा वेगळ्या पद्धतीनं केला आणि यशावरती ही माणसं कायमस्वरूपी टिकून राहिली, कारण यांच्यामध्ये कायमस्वरूपी कष्ट करण्याची तयारी होती म्हणून ते त्यांना जमलं. आपल्याला का जमलं नाही? आपण सामान्य माणसं, आपल्यामध्ये नेमकं काय दडलंय हे बघण्यापेक्षा आपण दुसऱ्यामध्ये काय दडलं, दुसऱ्यांच्या कार्यक्षमता, दुसऱ्यांची कला आणि दुसऱ्यांची ताकद हीच आजमावण्यामध्ये आपलं आयुष्य आपण खर्च करतो आणि आपण आयुष्यभर दुसऱ्याच्या झाडाला पाणी घालण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आपलं झाड खुरटच राहतं मित्रांनो, आपलं झाड जळून जातं. म्हणून आपण सामान्य सामान्यच राहतो, कारण आपल्यामध्ये कोणती ताकद आहे, आपल्यामध्ये कोणती कार्यक्षमता आहे, आपल्यामधलं बलसाधन कोणतं आहे हे ओळखायलाच आम्हाला जमलं नाही. म्हणून आम्ही जन्माला येताना सामान्य म्हणून जन्माला आलो आणि मरताना सुद्धा आम्ही सामान्य म्हणूनच राहिलो. म्हणून मित्रांनो, मला जाता जाता तुम्हाला एवढंच सांगायचं, ज्या सामान्य माणसाला असामान्य बनायचंय त्यांनी आपल्यामध्ये काय दडलंय याचा शोध घ्या. आपल्यात कोणतं गुणवैशिष्ट्य आहे, कोणती कार्यक्षमता आहे, कोणती बलस्थान आहेत हे ओळखा आणि त्याच्यावरती कडवं कष्ट करा, कडवी मेहनत करा, रात्रंदिवस प्रयत्नाची शिकस्त करा. एक दिवस तुम्ही सुद्धा जगातली एक यशस्वी व्यक्ती, एक कर्तबगार व्यक्ती म्हणून हा समाज तुम्हाला सलाम केल्याशिवाय राहणार नाही असं मला तरी वाटतं. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.